नमस्कार मित्रांनो, एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये आलेला बॉर्डर तुम्ही बघितला होता? ते संदेसे आते हे गाणं, तो सनी देओलचा आवाज. आज एकोणतीस वर्षानंतर त्याच बॉर्डरचं स्पिरिच्युअल सिक्वेल म्हणजेच बॉर्डर टू रिलीज झाला. आता कालच मी हा पिक्चर बघितला आणि खरं सांगू तर थिएटरमध्ये पाव बघून जेव्हा बाहेर पडताना अंगावर काटा आला होता. ही काही फक्त नॉस्टॅल्जियाचा वापर करून पैसे कमवण्याचा धंदा आहे का? चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बोलूया बॉर्डर टू हिट आहे का फ्लॉप आहे याबद्दल. आता सगळ्यात पहिले म्हणजे की हा एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॉर्डर टूची डायरेक्टरची जी स्टोरी आहे तीच कंटिन्यू करत नाही, तर ती फिलिंग नक्कीच घेऊन येते. ही स्टोरी आहे एकोणीसशे एकाहत्तरच्या इंडो पाक युद्धाची. यावेळेस फक्त आर्मी नाही तर आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तिन्ही फोर्सेस एकत्र येऊन कशा लढल्या होत्या हे दाखवले. दुसरं म्हणजे की सनी देओल परत वापस आले, ते लेफ्टनंट कर्नल फतेह सिंगच्या रोलमध्ये, त्यांच्यासोबत वरुण धवन आणि दिलजीत दोसांझ आणि अहन शेट्टी सुद्धा आहे. आता ॲक्टिंगबद्दल बोलायचं झालं तर सनी पाजी is back. जेव्हा ते स्क्रीनवर येतात आणि तो आवाज घुमतो ना, थिएटरमध्ये शिट्ट्या वाजतातच, तेव्हा जाणवतं की यांचा दरारा अजूनही तसाच आहे. पण मला सगळ्यात सरप्राईज एलिमेंट म्हणजे की वरुण धवन, त्याचे इमोशनल सीन्स खरंच खूप नॅचरल वाटतात आणि दिलजीत दोसांझ त्याचा रोल जो फ्लाईंग ऑफिसरचा आहे आणि त्याने आपल्या चार्मने खरंच पिक्चरमध्ये जान वाढवली. आता अहन शेट्टीने सुद्धा नेव्ही ऑफिसरच्या रोलमध्ये चांगलं काम केलं, खास करून त्याच्या ॲक्शन सीन्समध्ये. आता अनुराग सिंगचं डायरेक्टर म्हणजे जे डायरेक्शन आहे खूप चांगलं आहे. वॉर सीन्स खूप मोठ्या स्केलवर आहे. घर कब आओगे सारख्या गाण्यांचा पुन्हा वापर केला आहे जे तुम्हाला नक्कीच इमोशनल करतात. क्लायमॅक्सच्या वेळेस इमोशन इम्पॅक्ट खूप स्ट्रॉंग आहे, कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी येईल. पण पिक्चर एकदम परफेक्ट नाही आहे. पहिलं म्हणजे की लेंथ, चित्रपट जवळपास साडेतीन तासाचा आहे. सेकंड हाफ नंतर कधी कधी वाटतं की एडिटिंग थोडी अजून करून मूवी छोटा झाला असता. दुसरं म्हणजे की व्ही एफ एक्स, काही ठिकाणी खास करून नेव्हीच्या सीन्समध्ये व्ही एफ एक्स थोडंसं आर्टिफिशियल वाटतं. आजच्या टेक्नॉलॉजीच्या मानाने हे अजून बेटर होऊ शकलं असतं. तुम्हाला आता एक माहिती आहे का की बॉर्डर टूमध्ये वरुण धवन आणि दिलजीत दोसांझ यांनी जे साकारलेली पात्र आहेत ती काल्पनिक नाही आहेत, ते खरे हिरो आहेत. वरुण धवनने मेजर होशियार सिंग दहिया यांचा रोल केला आहे, ज्यांना परमवीर चक्र मिळालं होतं. त्यांनी बसंतच्या लढाईमध्ये गंभीर जखमा असूनही युद्धभूमी सोडली नव्हती. दिलजीत दोसांझ हे फ्लाईंग ऑफिसर निर्मलजीत सिंग सेखो यांची भूमिका साकारली. ते एकमेव असे एअरफोर्स ऑफिसर आहेत की ज्यांना परमवीर चक्र मिळाले. त्यांनी एकट्याने श्रीनगर एअरबेसवर सहा पाकिस्तानी विमानांशी लढा दिला होता. आता एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॉर्डरमध्ये फक्त जमिनीवरची लढाई होती, म्हणजे जो आधीचा जुना चित्रपट होता. पण बॉर्डर टू मध्येची हीच एक खासियत आहे की एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तिन्ही दलांचा पराक्रम कसा त्यांनी केलेला हे दाखवलं. म्हणूनच या टँक वॉर सोबतच एअर फाईट्स आणि नेव्हीचे काही सीन्स आहेत. एक ह्यूज स्पॉइलर असू शकतो तुमच्यासाठी, पण फॅन्ससाठी इमोशनल आहे. क्लायमॅक्सच्या एका सीनमध्ये सनी देओलला जेव्हा त्याचे जुने सहकारी आठवतात तेव्हा आपल्याला सुनील शेट्टी म्हणजे जो की भैरव सिंग असतो आणि अक्षय खन्ना यांचा कॅमिओ पाहायला मिळतो. जरी ते फ्लॅशबॅक किंवा जुनं व्हर्जन स्वरूपात असले तरी जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी हा सीन खूप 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 महत्त्वाचा आहे. सो फायनल वर्डिक्ट काय, जर तुम्हाला बॉर्डर मूवीचा नॉस्टॅल्जिया अनुभवायचा असेल तर आणि सन तुम्ही सनी देओलचे फॅन असाल तर हा चित्रपट तुम्ही थिएटरमध्येच बघा, मोबाईलवरती मज्जा येणार नाही. हा एक परफेक्ट मास एंटरटेनर आहे जो तुम्हाला देशभक्तीची फिलिंग देऊन जातो. तुम्ही बॉर्डर टू बघितलाय का? तुम्हाला कसा वाटला खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.